ओके सत्तार यांनी दुसऱ्यांदा तुमची भेट घेतली आहे काय चर्चा झाली आणि काय संदेश त्यांनी घेऊन आले होते सरकारकडून आज बैठकीत संदर्भात काही विषय झाला आणि मी माझं मन महत्वाचं सांगितलं आमचं मत आणि माल मी त्यांच्यासमोर पुन्हा एकदा आचारसंहिता लागायचा सांगणं आवश्यक होतं आणि माझ्या समाजाच्या पूर्व समाजाच्या वतीने त्यांना तातडीचे संदेश म्हणलं तरी हरकतने सांगितलं की तुम्ही आचारसंहिता लागू देऊ नका तुम्ही आचारसंहिता लागायच्या आत मराठा आणि कोणती एकच आहे यासाठी तुम्ही सदतीस लाख नोंदी घ्या वितरित केल्या तुम्हाला पुरावे सत्तावन्न लाख मिळाले याचाच अर्थ असा होतो की ज्या अर्थी सदोतीस लाख नोंदी तुम्ही वितरित केल्यात प्रमाणपत्र वितरित केलेत तर अर्थ मराठा आणि कुंडी या राज्यातला एक या हा याची तुम्हाला अंमलबाजींनी करावी लागणार आहे आता समितीला तुम्ही त्याबाबतची कार्यकक्षा वाढवून दिली होती की नव्हती हा हा सुद्धा आता प्रश्न मोठा प्रश्नच आहे की तुम्ही मराठा आणि एक हे त्यासाठी बी त्यांना त्या क्षमतेनं सांगितलं होतं की नव्हतं त्यांना ती कार्यक्षमता दिली होती की नव्हती कार्यकक्षा वाढवून दिली होती की नव्हती एक प्रश्न आहे आणि नव्हती दिली तर का दिली नव्हती हा सुद्धा पुढे प्रश्न आहे सिंधी समितीला मराठा आणि कुणबी एकच आहे हा अहवाल तयार करण्यासाठी त्यांना ती कार्यकक्षा दिली नव्हती की काय आणि नाही जर सरकारचं उत्तर असेल तर काय दिली नाही मग ती समिती नेमली कशासाठी नेमणी शोधण्याच्या बरोबरच मराठा आणि कुणबी एक आहे ही पारदर्शक आवड तिथं जाणं गरजेचं तीनही गॅजेट सरकार संस्थांचं गॅजेट सरकारकडे बॉम्बे गवर्नमेंटच सरकारकडे हैदराबाद गॅजेट हे सरकारकडे नाही तर हैदराबाद स्टेटमध्ये तर ते तुम्ही आणले म्हणजे तीनही गॅजेट आज तुमच्याकडे राहिल्या विषय चौथा सगळ्या सोयरीचा अंमल बजावण्याचा त्या अंमलाबाबत शिंदे समिती कार्यरत आहे मग इतकं असताना तुमच्याकडे तातडीचा संदेश आहे की आज शेतता लागायच्या ज्या काय मागण्या आहेत त्याची अंमलबजावणी तुम्ही करा तुम्ही ऐकलं नाही ऐकलं असं नाही आहे पत्रकार बांधवने ऐकलं होता एवढाच फरक आहे की दरवेळेस तुम्ही ह्या बाजून असतात तर ह्या वेळ या बाजून उभा होता तर फरक एवढाच मात्र मला त्या मार्गात जायचं नाही मी त्यांना कोणा स्पष्ट ठासून सांगितलं मला राजकीय रस्ता माझा नाही त्या ट्रॅकवर मला जायचं नाही माझ्या समाजाला जायचं माझा माझ्या समाजाचा उद्देश आहे आरक्षण आणि त्यातून आमचं भविष्य घडवणं भविष्याकडे जाणं प्रगतीकडे जाणं हे आमचा उद्देश आहे आमचा हा मार्ग आहे आणि इकडं आम्हाला जायचं तुम्ही राजकारणाकडे आम्हाला नेऊ नका तुम्ही मुख्यमंत्र्यांना आणि सरकारला तातडीचा संदेश द्या की आचारसंहितेच्या आज सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा हे प्रकरण वाढवू नका मराठ्यांची नाराजी जर तुम्ही अंगावर घेतली तर तुम्हाला मागत पडून हे सत्तर साहेबांजवळ आम्ही तातडीचा संदेश सरकारसाठी पुन्हा एकदा पाठवू लागला नसता परत तुम्ही उद्या म्हणायचा आचारसंहिता लागली आणि आता कसं करायचं तर समाजाचा अर्थ असा घेणारे की सरकारनं जाणून बुजून मराठ्यांना फसवले आणि ते तुम्हाला परवडणार काय हे केलं या केलं त्या बैठकाच तेरा महिन्यापासून पाचव आम्ही आणि बेचाळीस वर्षापासून चालू आहे फक्त आमच्याकडून जर जाणं गरजेचं होतं त्यांचंही आम्ही ऐकून घेतलं त्यांचं प्रामाणिकपणानं त्यांनी सगळं जे खरं आहे ते सांगून टाकलं आणि आम्ही जे खरं आहे ते त्यांना सांगितलं की त्याशिवाय तुम्हाला सुट्टी नाही तुम्ही किती गणित मानली तुमचे गणित हिसकटण्याची ताकद फक्त मराठी तुम्ही त्या गणितावरती राहू नका आणि मराठींची फसवणूक करू नका तुम्ही कोणालाही दादा फटका करा पण मराठ्यांशी करू नका आणि तुम्ही तातडीने या विषयात मार्गी काढून तुम्ही अंमलबाजी करावीच लागणार आहे काय पुन्हा तुम्हाला काय तारखा दिल्यात का त्यांनी चार पाच असं काय नाही बोलतो म्हणे लगेच साडे दहा अकरा बारा वाजता ते बहुतेक इकडे येणार असेल पाच सात सगळे व्हिडिओ तुम्ही बघितला व्हायरल काके नाही मी कोणावर बोलत नाही तुम्हाला माहित नाही पहिल्या मी विरोधक मारले नाही आपले शब्द तोंडात तेच असते पहिल्यापासून आपण दिलेले शब्द बदलत नाही फिरवित नाही आपल्या तोंडात पहिल्यापासून ओबीसीला मी महाराष्ट्रातल्या दुखवलेलं नाही बारा बलुतेदारांना दुखवलं नाही अठरा पगड जातीच्या लोकांना दुखावलं नाही मुस्लिमांना दलितांना मी दुखवलेलं नाही मी कोणालाही दुखवत नाही नेत्याला मात्र कोणाच्या फिरत कारण ती कोणाचीच नाही त्यामुळे ते ज्यांच्यावर मी बोलतच नाही त्यांनी काही केलं तर मी बोलणारच नाही मी तसला नाही ना संधी साधू धक्काचाट्या सापडला मी चेंग ते संस्कार आमच्यावर नाहीत ते त्यांच्यावर आहेत आमच्यात काही संबंध नसून आम्हाला चेंग आम आणि विरोध करायचा मराठ्याला हे संस्कार त्यांच्यावरती आमच्यावर नाही <laughs> कथाट्या सापडला म्हणजे हे पिळू हे आम्ही करत नाही आणि वैयक्तिक जीवनात मी कोणाच्याच पडत माझा पहिल्यापासून बरोबर जेव पडतो तेव भोगतो त्याला करा त्याला त्याला भोगावं लागतं मी माझ्या शब्दापासून फिरत नाही आजही फिरलो नाही उद्याही फिरणार नाही बनगणाच्या आरक्षणाबद्दल बोलतो मी ओबीसीच्या आरक्षणाबद्दल बोलतोय बंजारा समाजाच्या आरक्षणाबद्दल बोलतोय महादेव पोळींच्या आरक्षणाच्या बद्दल बोलतोय राजपूतांच्या आरक्षणाच्या बद्दल बोलतोय मी ती, ती माझी मागणी लावून धरलेली लिंगायत समाजाच्या आरक्षणाच्या बद्दल बोलतोय मी माझी मागणी सोडत नाही आणि मुस्लिमांच्या लेकरांना आरक्षण मिळालं पाहिजे ते का मोठे होऊ नये काय त्यांचं स्वप्न करू नये वाद विवाद अनेक प्रश्न हे वेगळे वेगळे मार्ग आहेत परंतु ज्या सुविधा आहेत त्या त्यांना का नाही मिळालं मी माझ्या हो ध्येयापासून हटत नाही शब्दापासून हटत मधी कुणी काय केलं आणि ते कोण कशात व्हिडिओ आहे तो कोण काढलाय मी त्याच्यावर लक्ष देत नाही आणि ती माझी संस्कृती घेणार कोणाला कडे अडचणीत आला म्हणून अडचणीत आला जे करतो त्याचे फळ द्यायला त्याला भोगवावं लागतं ठीक आहे धन्यवाद ओके